नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. लहुजी शक्ती सेना संघटनेच्या पुणे शहर कोर कमिटीच्या अध्यक्षपदी छतू सतीश कसबे यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. निवडीचे पत्र राज्य कार्यकारिणी सदस्य आशिष कसबे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. बिबवेवाडी येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालयामध्ये लहुजी शक्ती सेनेच्या पुणे शहर शाखेची मुख्य बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे हे उपस्थित होते. यावेळी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. सतीश कसबे यांचे सामाजिक, शैक्षणिक आणि गोरगरीब कुटुंबाला न्याय देण्याची प्रवृत्ती यामुळे त्यांना हे पद दिले असल्याचे पदाधिकाऱ्यांनी सांगितले. त्यांच्या माध्यमातून संघटनेचे नाव निश्चितपणे वाढेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सतीश कसबे यांच्या निवडीचे परिसरातील सर्व ज्येष्ठांनी तसेच मित्रपरिवारांनी अभिनंदन केले.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.